नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया कमी साहित्यामध्ये झटपट असे सुक्या खोबऱ्याचे लाडू. ह्यासाठी साहित्य कमी लागतं खूप. हे लाडू कसे बनवायचे, त्यासाठी काय काय लागतं हे तुम्हाला सांगते मी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्यासाठी प्रथम एका कढईमध्ये तूप घेतलं होतं आणि त्या ह्याच्यात थोडं तुपामध्ये मी हे ड्रायफ्रूट टाकले. फक्त ड्रायफ्रूटमध्ये मी काय टाकले, फक्त काजू आणि बदाम. हे थोडेसे भाजून घ्यायचे. हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचे. भाजून झाल्यावर ते काढून ठेवायचे, कारण थंड व्हायला थोडा वेळ लागतो. आता त्याच्यामध्येच आपल्याला सुकं खोबरं किसून घे भाजून घ्यायचं आहे. हे मी किसलं होतं किसणीवरती, ते भाजून घेते. हे पण थोडंसं लालसर भाजायचं आहे आपल्याला. हे थोडंसं लालसर भाजून झालं आपलं. हे लालसर भाजल्यानंतर आपण काढून ठेवायचे, जसे आपण काजू बदाम भाजून काढून ठेवले तसं. तर आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे. प्रथम आपण ड्रायफ्रूटला म्हणजे काजू आणि बदाम मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. हे अशा प्रकारे पूड करून झाली. तसं पण सुकं खोबरंही थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. ते कसं खाताना त्याचे कण लागता कामा नये म्हणून. ते एका टोपामध्ये मी एक खोबरं घेतलं आहे पीस, त्याच्यामध्ये काजू आणि बदामची पावडर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर मी हे परत तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी डिंक टाकलं आहे. डिंक बघा मस्तपैकी भाजलं आहे. असं चांगलं हे करून घ्यायचं, ते बारीक करून घ्यायचं. हे हातानेही बारीक होतं, असं बारीक बारीक करून घ्यायचं. हे ती पूड करायची चांगली. ते भाजलेली डिंक हे पण बारीक झालं आहे, तेही त्याच्यामध्ये मिक्स करायचं. ज्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं आणि काजू आणि बदाम हे केले त्याच्यामध्येच. आता एका परातीमध्ये तूप घेतलं, गूळ घेतलं मी किसून हे बारीक. आता एका टोपामध्ये तूप गरम ठेवलं मी. तूप एकदम गरम नाही करायचं, असं कोमट, म्हणजे जे आपल्याला हाताला चटका लागू नये इतकं, म्हणजे हाताला झेपेल एवढंच. तर ते तूप मी गुळामध्ये मिक्स केलं आहे आणि आपल्याला ते चांगलं फेटून घ्यायचं आहे.
सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि चांगलं फेटून घ्यायचं. ते फेटून झालं आहे चांगलं. तर याच्यामध्ये आपण टोपामध्ये जे सुकं खोबरं, ड्राय म्हणजे काजू, बदाम आणि डिंक टाकून मिक्स केलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स करायचं गुळामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं गुळ सगळं. असं व्यवस्थित मिक्स करून असं हाताने पण क करायचं आणि असे लाडू बनवायचे. पटकन होतात झटपट लाडू असे. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हे बघा असे आपले झटपट असे सुक्या खोबऱ्यापासून लाडू तयार झाले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.